काही ठिकाणी नवरे बायकोला खूप त्रास करतात. खूप दिवस ती सहनही करते, गप्पही बसते, आज सुधरेल उद्या सुधरेल, पण नंतर ती उलटे उत्तरं द्यायला चालू करते, भांडायला चालू करते. तेव्हा मात्र नवरा पूर्ण हद्दपार करतो, तिच्या चारित्र्यावर डाग लावतो की हिचं बाहेर कुठंतरी काहीतरी चालू आहे म्हणून हिनं माझं ऐकाना गेली, हिनं मला उलटं सुलटं बोलायली, पहिलं तर ही अशी वागत नव्हती, आताच कशी वागायली, म्हणजे हिच्या कानात वारं भरलं. आता एक विचार करा, तुम्ही स्वतः म्हणताय पहिले ही वागत नव्हती, म्हणजे तिच्या तरुण वयेत. मग जर ती तरुण वयात बाहेरच्या कुटाने करू शकली नाही तर ती काय म्हातारपणी असले बाहेर कुटाने करणार आहे का? अरे लाजा वाटू देत जावा ना बोलताना थोड्या तरी, थोड्या तरी. जर तिला हीच कुटाने करायची असते तर तिनं तरुण वयातच केले असते ना, आत्ता का करेल? तिनं फक्त ह्याची वाट बघितलेली असती की बाबा आपला नवरा आहे आणि तिला तुमची गरज असती म्हणून तिनं तुम्हाला वेळोवेळी माफ केलेलं असतं आणि ती हीच वाट बघितलेली असती की अरे हा आज सुधरल उद्या सुधरल, पण तुम्ही बिल-, बिलकुल सुधरायचं लक्षणच तुमचं नाही. मग तिनं हा विचार करते, ह्याला काही जरी समजून घेतलं, ह्याला काही जरी केलं तरी हा सुधरायचं नावच घेत नाही. मग तिनं स्वतःला बदलते आणि स्वतःच्या लाईफचा विचार करते, कुटुंब आप की बाबा आपले लेकरं बाळा इथं म्हणून तिनं कमवायला चालू करते, स्वतः मेहनत करायला चालू करते आणि तिनं तिचा मार्ग निवडते. त्यावेळेला तुम्हाला काय वाटतं की ती बदलली आणि बाहेर लपडाय, बाहेर काय दावणीला बांधलेत का लोक, आणि बाहेरचे लोक मोकळे आहेत का? अरे काय बोलता हे तुम्हाला कळतं?